नमस्कार सर्वांना. व्हेज कोल्हापुरी ही कोल्हापुरी मसाल्याच्या खास चवीमुळे खूप लोकप्रिय आणि झणझणीत अशी भाजी आहे. आज मी तुम्हाला restaurant style veg Kolhapuri अगदी सोपी रेसिपी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर भाज्या आपण आपल्या आवडीनुसार निवडू शकता. सर्व भाज्या आपण स्वच्छ धुवून बारीक अशा कट करून घेणार आहोत. सर्व भाज्या आपण सारख्याच आकारामध्ये कट करणार आहोत, जेणेकरून भाज्या शिजायला मदत होईल. मी अशा पद्धतीने बारीक आकारामध्ये सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. ही रेसिपी दोन मुख्य भागामध्ये विभागली जाते. त्यामध्ये सर्वात आधी आपण कोल्हापुरी मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यापासून भाजी बनवायची आहे. आता अशा पद्धतीने आपण सर्व सर्व पालेभाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बीन्स देखील ॲड करणार आहोत. आता मध्यम आचेवर तव्यामध्ये आपल्याला धने घालायचे आहेत, जिरे घालायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी बडीशेप वापरलेली आहे, बेडगी मिरची. त्यानंतर काही खडा मसाला वापरायचा आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र, वेलदुडे आहेत, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि खसखस देखील वापरायची आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तीळ वापरलेले आहेत. आता सर्व मिश्रण आपल्याला खमंग अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत सुकं खोबरं. आता मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता भांड्यामध्ये आपण सर्व मसाला काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी इतकं काजू ॲड करणार आहोत, म्हणजे कोल्हापुरी मसाल्याची आपली ही पेस्ट तयार होईल. अशा पद्धतीने आपला हा वाटणाचा मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करायचं आहे आणि आपण चिरून घेतलेल्या भाज्या त्याच्यामध्ये चार ते पाच मिनिटांसाठी चांगलं परतवून भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी भाज्या तुम्ही उकडून देखील घेऊ शकता, पण या ठिकाणी भाजल्यामुळे आपल्या भाजीला एकदम उत्तम प्रकारची चव येईल, म्हणून या ठिकाणी मी भाज्या भाजून घेतलेल्या आहेत. भाज्या भाजत असताना या ठिकाणी आपण थोडंसं मीठ वापरणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला बटाटा देखील ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही या यामध्ये ॲड करू शकता. पाच ते सात मिनिटांसाठी सतत परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण भाज्या भाजत असतानाच मीठ घालणार आहोत. या ठिकाणी अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. मिठामुळे काय होतं तर भाज्या पटकन भाजायला छान मदत होते आणि भाज्यांना अशा पद्धतीने भाजल्यामुळे आपली व्हेज कोल्हापुरी एकदम एक नंबर लागते, हे मात्र नक्कीच. आता एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण घालून घेणार आहोत आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या अशा खमंग पद्धतीने भाजल्या गेलेल्या आहेत. भाज्या आपल्या अर्धवट पूर्णपणे शिजल्या गेलेल्या आहेत. आता भाजून घेतलेल्या भाज्या आपण बाजूला काढून घेणार आहोत. झाकण लावल्यामुळे भाजी पटकन शिजायला मदत होते. आता कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम असतानाच त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत आणि कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला सतत परतत ही प्रोसेस करायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करा, जेणेकरून कांदा पटकन भाजायला मदत होईल. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून पुन्हा एकदा एक मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला टॅमॅटो या ठिकाणी वापरलेला आहे. तुम्ही याच ठिकाणी टॅमॅटो प्युरी देखील वापरू शकता. आणि तेल सुटेपर्यंत आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे मिश्रण शिजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपण तयार केलेला कोल्हापुरी मसाला मिक्सरमधून बारीक केलेलं वाटण ॲड करायचं आहे. ह्या मसाल्यामुळेच आपल्या भाजीला एक उत्तम प्रकारची चव येते. आता सर्व मसाला आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि त्याच्या त्यानंतर त्यामध्ये चार चमचे कोल्हापुरी मसाला वापरलेला आहे. त्यानंतर बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये गरम मसाला दोन चमचे वापरलेला आहे. आता पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे. आता एखाद मिनिटासाठी मसाला आपला छानसा अशा पद्धतीने भाजून झालेला आहे. आता मिक्सरमधून त्याच्यामध्ये एक वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आता मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा एक वाटी पाणी घाला. या ठिकाणी आपण टोटल दोन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता मसाला पूर्णपणे आपला शिजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पालेभाज्या ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण सत्तर टक्के भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बीन्स देखील ॲड करणार आहोत आणि आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला भाज्या छानशा परतवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटासाठी झाकण लावून घेणार आहोत आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम चवीची अशी झणझणीत अशी आपली कोल्हापुरी व्हेज तयार झालेली आहे. तयार झालेली व्हेज कोल्हापुरी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, नान, तंदूर रोटी किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता. चवीला एकदम उत्तम अशी लागते. आपण तयार केलेल्या मसाल्यामुळे एकदम रुचकर अशी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.